सर्वांना सहस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सोजेस पॅलेस या ठिकाणी मराठा समाजाची बैठक लग्न या विषयावरती होणार आहे. मराठा समाजाच्या लग्नासंदर्भात आचारसंहिता मेळावा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. हडपसर भागातील तसेच हवेली तालुक्यातील सर्व मराठा समाजातील बांधवांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं. तर मी आपला सर्वांचा शिवश्री उत्तम बाप्पू कामटे, शिवश्री उत्तम बाप्पू कामटे, उत्तम बाप्पू कामटे यूट्यूब ऑफिस या चॅनलच्या या सामाजिक विचारपीठावरून आपल्या सर्वांचं सह स्वागत करत असतो. आपण दर अनेक दररोज अनेक विषयावरती चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. तर आज आपण उद्या होणाऱ्या मराठा समाजाच्या मेळाव्यासाठी हवेली तालुक्यातील तसेच हडपसर भागातील सर्व मराठा समाजातील सर्व राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रात काम कार्य करत असणाऱ्या मंडळींना आपण उद्याच्या या कार्यक्रमासाठी निमंत्रित करत आहोत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. त्याचबरोबर आपल्या भागात होणारे अनेक प्रकार हुंडाबळी असेल किंवा महिलांचा छळ असेल, या विषयाला वाचा फोडण्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न आपल्या भागातून प्रथमच करत आहोत. तर आपल्या भागातील सर्व मान्यवरांना विनंती आहे की हा कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यक्रम नाही किंवा राजकीय पक्षाचा श्रेय घेण्यासाठी देखील हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला नाही आहे. आपले राजकीय जोडे आपण सर्वांनी बाहेर काढूनच त्या हॉलमध्ये प्रवेश करायचा आहे. प्रत्येकाची विचारधारा वेगळी असेल, राजकीय विच संघटना पक्ष वेगळे असतील, आपण सर्वांनी मराठा म्हणून त्या ठिकाणी एकत्र यायचं आहे आणि येणाऱ्या काळातील आगामी काळातील विवाह विषयावरती आपण सखोल चर्चा या ठिकाणी करणार आहोत. या मेळाव्यामध्ये आपल्याला चांगल्या लोकांचं मार्गदर्शन देखील या ठिकाणी लाभणार आहे. ज्या लोकांनी त्यांचं आयुष्य चळवळीसाठी खर्च केले असे अनेक मान्यवर आपल्या समाजातील त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करण्यासाठी येणार आहेत. आपण देखील यावं व आपलं मत जरूर व्यक्त करावं. आपल्याला समाजाविषयी काय वाटतं की समाज कुठे चाललेला आहे हे आपल्याला जर कळायचं असेल किंवा पाहायचं असेल तर निश्चित आपण त्या ठिकाणी यावं. स्थळ आहे सोजेस पॅलेस, पुणे सोलापूर रोड, द्राक्ष बागायत संघाजवळ, मांजरी फार्म या ठिकाणी आपण सर्वांनी वेळात वेळ काढून समाजासाठी एक तास दोन तास द्यावेत अशी आपणाला कळकळीची विनंती आहे. आणि भविष्यात आपल्या मुला मुलींच्या उज्ज्वल भवितव्यासाठी ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला जर विचार पटला तर आपण ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी आपल्याला विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.